फरक स्पष्ट करा, लैंगिक प्रजनन व अलैंगिक प्रजनन. मग आपण इथे पहिला मुद्दा लिहूयात. अलैंगिक प्रजननमध्ये कायिक पेशींच्या मदतीने होणाऱ्या प्रजननास अलैंगिक प्रजनन म्हणतात. लैंगिक प्रजननमध्ये पहिला मुद्दा लिहूयात. युग्मकांच्या मदतीने होणाऱ्या प्रजननास लैंगिक प्रजनन म्हणतात. आता अलैंगिक प्रजननमध्ये दुसरा मुद्दा लिहूया. अलैंगिक प्रजननासाठी केवळ एकाच सजीवाची आवश्यकता असते. लैंगिक प्रजननमध्ये दुसरा मुद्दा लिहायचा. लैंगिक प्रजननासाठी नरजनक आणि मादीजनक अशा दोन जनकांची आवश्यकता असते. तिसरा मुद्दा लिहायचा. अलैंगिक प्रजनन हे फक्त सूत्री विभाजनाच्या मदतीने होते. त्यानंतर लैंगिक प्रजननमध्ये तिसरा मुद्दा लिहायचा. लैंगिक प्रजनन हे सूत्री विभाजनाच्या आणि अर्धसूत्री विभाजनाच्या मदतीने होते. यामध्ये आपण अजून पुढे मुद्दे लिहायचे आहेत. चौथा मुद्दा लिहूयात. अलैंगिक प्रजनन या प्रजननाने तयार होणारा नवीन जीव जनुकीय दृष्ट्या तंतोतंत जनकासारखा असतो. लैंगिक प्रजननमध्ये चौथा मुद्दा लिहायचा. लैंगिक प्रजनन या प्रजननाने तयार होणारा नवीन जीव जनुकीय दृष्ट्या जनकांपेक्षा वेगळा असतो. त्यानंतर पाचवा मुद्दा लिहूयात. द्विविभाजन, बहुविभाजन, कलिकायन, खंडीभवन, पुनर्जनन, शाकीय प्रजनन, बीजाणू निर्मिती इत्यादी प्रकारे विविध सजीवांमध्ये अलैंगिक प्रजनन केले जाते. आणि लैंगिक प्रजननमध्ये आता पाचवा मुद्दा लिहूयात. लैंगिक प्रजनन केवळ दोन टप्प्यात केले जाते. अर्धगुणसूत्री विभाजनाने युग्मके तयार करणे आणि नंतर या एकगुणित युग्मकांच्या फलनाने द्विगुणित युग्मनज तयार करणे. लैंगिक प्रजननात इतर प्रकार नसतात. तर अशा पद्धतीने आपण हे फरक स्पष्ट करून घ्यायचे आहेत.